नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ संगीता क्रिएशन्समध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओ आपण पाहणार आहोत sleeves cutting. तर आता तुम्ही म्हणता की परवाच्या व्हिडिओमध्येच पाहिलं की sleeves cutting कशा पद्धतीने करायची ते, तर हो, तर आज आपण पाहणार आहोत शॉर्ट sleeves cutting, म्हणजेच तीन साडेतीन ते चार इंचापर्यंत sleeves cutting करण्याची पद्धत, परफेक्ट पद्धत आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता साडेतीन, तीन किंवा चार इंचाची स्लीव्ज ज्यावेळेस तुम्ही बनवता त्यावेळेस सगळ्यात मोठा प्रॉब्लेम कुठं येतो, तर तो येतो आर्महोलमध्ये. जो दंडघेर असतो, दंडघेराचा भाग जिथे आपण फिटिंग करतो तिथे कमी येतो. मी तुम्हाला ब्लाऊजवर समजून सांगते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर आता हा आहे माझ्याकडे ब्लाऊज. आता या ब्लाऊजची स्लीव्ज आपण चेक करून घ्यायची आहे किती आहे. ही पहा, तर ही आहे सव्वा चार इंचची स्लीव्ज आहे ही. हे पहा अशा पद्धतीने आता ही स्लीव्ज आहे आणि या स्लीव्जचं हे जे फिटिंगचं मेजरमेंट असतं, म्हणजे ज्या बाजूने आपण फिटिंग करतो दंडघेराच्या बाजूकडून, हे मी अर्धा इंचाचं मार्जिन सोडलेलं आहे. आणि या स्लीव्जचं कटिंगसुद्धा मी तुम्हाला आत्ता जे कटिंग दाखवणार आहे त्या पद्धतीने केलेलं आहे. आणि हा ब्लाऊज इथे पाहत असाल तुम्ही किती छान अशी स्लीव्ज दिसत आहे. आणि अशा पद्धतीने ठेवल्यानंतर हा भाग पण इथे कव्हर झालेला आहे. तर स्लीव्हचा आकार पण तुम्ही इथे चेक बघा. तर अशा पद्धतीने तुम्ही तुम्हाला थोडासा कर्व आकार दिसतोय, हे पहा अशा पद्धतीने. तर याचं कारणच हे आहे की मी हा जो भाग आहे हा वाढवून घेतलेला आहे. आता हा भाग बऱ्याच वेळेस काय होतं की ही ह्या बाजूची स्लीव जर कमी केली तर इथला जो कॅप हाईट असतो तो आपण बरोबर योग्य मेजरमेंट चेस्ट साईजनुसार जर टाकला तर हा भाग खूप कमी येतो, म्हणजे फार फार तर एक इंच किंवा अर्धा इंच असा येतो, म्हणजे अर्धाच एवढासाच भाग येतो. असं सरळ जर स्लीवचं माप ठेवलं तर अशा पद्धतीने एवढाच भाग येतो. आणि बऱ्याच जणींना हा भाग मोठा हवा असतो. तर अशा वेळेस स्लीवचं कटिंग कसं करायचं ते पाहणार आहे. तर सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये जसं सांगितलं की चेस्ट साईजनुसार ब्लाऊजच्या आर्महोलची उंची आणि कॅप हाईट किती घ्यायची त्याचा चार्ट मी इथे व्हिडिओच्या वरती देते, तो तुम्ही पाहून घ्या. वरती तुम्हाला शो करत असेल तो चार्ट, तो व्यवस्थित पाहून घ्या. हवं तर तुम्ही स्क्रीनशॉट काढून ठेवा किंवा तुमच्या नोटबुकमध्ये तुम्ही लिहून ठेवा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक वेळेस स्लीव्हचं माप काढताना प्रॉब्लेम येणार नाही. आणि या मेजरमेंटनुसार तुम्ही जर स्लीव्हचं माप काढलं तर स्लीव्ज फिटिंगला अगदी परफेक्ट बसणार, थोडीसुद्धा कमी जास्त होणार नाही, याची गॅरंटी आहे. तर चला पटापट तुम्ही स्क्रीनशॉट काढले असतील किंवा माप लिहून घेतली असतील तर आपण सुरुवात करूया आता कटिंगला. तर इथे तुम्ही तीन इंचाची स्लीव्ज बनवा, साडेतीनची बनवा किंवा चारची बनवा, पण तुम्हाला जी उंची बंद बाजूकडून इथे पाहून घ्या, हा पेपर आहे आणि ही बंद बाजूकडून मी घडी घालून घेतलेली आहे. तर या बंद बाजूकडूनच आपण स्लीवचं माप टाकत असतो. तर इथे उंची घ्यायची आहे तुम्हाला पाच इंच. किती? पाच इंच. तुम्हाला जर सा चारची बाही बनवायची असेल तर तुम्ही सहाही घेऊ शकता. सहा इंच उंची घेतली तरी चालेल, पाच इंच घेतली तरी चालेल. तर ठीक आहे, आपण दोन इंचामध्ये घेऊया, साडेपाच घेऊया, पण पाचपेक्षा कमी नको आणि सहापेक्षा जास्त नको. तीन साडेतीनची बाही तुम्ही पाच इंचामध्ये काढू शकता आणि तुम्हाला चारची साडेचारची बाही काढायची असेल तर तुम्ही सहा इंचामध्ये काढू शकता. आता मी तुम्हाला साडेतीनची बाही काढून दाखवते. तर आता आपण इथे फक्त पाच इंचच मेजरमेंट घ्यायचं आहे. मी इथे मार्क करते. जी उंची आपण टाकतो ना स्लीवची रेग्युलर, तर आपण स्लीवची उंची कशी टाकतो, थोडक्यात साडेचारची स्लीव्ज असेल तर अर्धा इंच शिलाई मार्जिन घेऊन स्लीवची उंची टाकत असतो हे अस्तरच्या ब्लाऊजमध्ये. आणि जर बिगर अस्तरचा ब्लाऊज असेल साधा, त्यामध्ये अर्धा इंच शिलाई मार्जिन ॲड करतो आणि दुमडपट्टीसाठी एक इंचाची पट्टी ॲड करत असतो. म्हणजेच टोटल स्लीवची उंची आणि दीड इंच मार्जिन आपण साध्या स्लीव्जमध्ये वाढवत असतो आणि अस्तरच्या स्लीव्जमध्ये फक्त शिलाई करण्यासाठी अर्धा इंचाचं मार्जिन वाढत असतो. एवढ्या गोष्टी क्लिअर झाल्या असतील तर पुढे पाहूया. तर या बाजूने पण आपण पाचच इंचावरती मार्क करून घ्यायचं आहे आणि आखून घ्यायचं आहे. आता ही लाईन मी आधी आखून घेते आणि मग आपण मेजरमेंट पाहूया. तर आता आपल्याला इथे स्लीव्ज छातीनुसार कोणत्या साईजची टाकायची आहे त्यानुसार इथे माप टाकायचं आहे. तर आता इथे मी चौतीस साईज चेस्टची स्लीव्ज काढणार आहे. त्यासाठी आता तुम्ही ते मेजरमेंट चार्ट पाहून घ्या. चौतीससाठी बाही रुंदी लागणार आहे तर आपल्याला पावणे सात इंच ही आहे बाही रुंदी, हे लक्षात ठेवा. चार्टनुसार ही बाही रुंदी आहे आणि या बाजूला येणार आहे ही असेल कॅप हाईट. व्हिडिओ व्यवस्थित पहा आणि स्किप न करता पहा, म्हणजे सर्व गोष्टी तुमच्या क्लिअर होतील. आता इथे तुम्हाला दिसत असेल ही बाही रुंदी आहे आणि ही चौतीस साईज चेस्ट आहे. तर आपला चार्टनुसार चौतीस साईज चेस्टसाठी आपण घेणार आहोत पावणे सात इंच. तर पावणे सात इंचावरती ते मार्क करायचं आहे. हे झालं सहा, साडेसहा आणि हे पावणे सात, पावणे सात इंचावरती ते एक मार्क करून घ्यायचं आहे. पहा पावणे सात हे साडेसहा असतं आणि हे पावणे सात असतं. सहा पंच्याहत्तर म्हणजेच पावणे सात, हे सहा, सहा पन्नास आणि हे पंचवीस वरचे म्हणजेच पंच्याहत्तर, हे सहा पंच्याहत्तर इथे मार्क करायचं आहे. आणि या मार्कपासून पुन्हा इथे मार्क करायचा आहे. आता कॅप हाईट चौतीस साईज आहे, त्यामुळे कॅप हाईट इथे येणार आहे सव्वा तीन इंच. चार्टनुसार तुम्ही पाहून घ्या. आता सव्वा तीन म्हणजे किती, हे तीन इंच आणि हे सव्वा तीन इंच, तीन पंचवीस म्हणजे सव्वा तीन. तर इथे तुमची कॅप हाईट येणार आहे चौतीस साईज मापानुसार. आता मी तुम्हाला ती जी परवा दिवशीचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे त्यामध्ये स्लीव्हचं कटिंग कशा पद्धतीने करायचं ते मी तुम्हाला दाखवलेलं आहे. सेम त्याच पद्धतीने इथं स्लीव्हचं बॅक साईडचं कटिंग सेम असणार आहे, काही फरक नाही. इथे हा मध्य काढून घ्यायचा आहे, हा मध्य अशा पद्धतीने काढायचा आहे. तुम्हाला प्रत्येक वेळेस मापं घेण्याची गरज नाही. टेप ठेवायचा आहे, मध्ये फोल्ड करायचा आहे आणि हा मध्य काढायचा आहे. या मध्यापासून बाहेरचा आर्मोल देण्यासाठी अर्धा इंचावरती मार्क करायचा आहे. पुन्हा हा जो अर्धा भाग आहे या अर्ध्या भागाचाही इथे मध्य काढून घ्यायचा आहे आणि आतल्या बाजूने पुन्हा एक पाऊण इंचावरती म्हणजेच हे पहा क्वार्टर इंचच, याला क्वार्टर इंच पण म्हणतात, इथे एक मार्क करायचा आहे. या बाजूने अर्धा इंच आणि या बाजूने क्वार्टर इंच आणि हे दोन्ही पॉईंट आहे असे जुळवून घ्यायचे. मैत्रिणींनो, काही समजत नसेल तर प्रश्न विचारा, कमेंट करा, म्हणजे मलाही कळेल की तुमच्या मनामध्ये कुठल्या शंका आहेत ते. आणि जर तुम्हाला समजत नसेल तर मी अजून सोप्या भाषेमध्ये तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न करील, परंतु व्हिडिओ स्किप न करता पहा, कमेंट करा आणि जर तुम्हाला काही समजलं नसेल तर तुम्ही कमेंटद्वारे विचारू शकता. आता चौतीस साईज आहे त्यामुळे इथं पण एकच इंचावरती मार्क करायचा आहे आणि इथून पुढे आहे असा बाहेरचा आर्मोलचा शेप देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर आतल्या आर्मोलचा शेप जसं मी तुम्हाला सांगितलं त्याच पद्धतीने देऊन घ्यायचा आहे. बॅक साईडचं इथे स्लीव्हचा शेप देताना रेग्युलर स्लीव्हजप्रमाणे शेप द्यायचा आहे. इथे काहीही चेंजेस होणार नाही हे लक्षात ठेवा. चेंजेस आपण पुढच्या बाजूने करणार आहोत, त्यामुळे सांगते व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्यानंतर इथे जी सिलाई मार्जिन आहे आपण दीड इंच जी ब्लाऊजमध्ये तुम्ही शिलाई मार्जिन ठेवलेली आहे त्या सिलाई मार्जिननुसार तुम्ही इथे सिलाई मार्जिन देऊन घ्यायची आहे. आता ही सिलाई मार्जिन देऊन झाल्यानंतर आपल्याला इथे तयार किती स्लीव्ज पाहिजे, साडेतीन इंचाची तुम्हाला स्लीव्ज तयार हवी आहे तर बॅक साईडने तुम्हाला सिलाई मार्जिन सोडायचे आहे, म्हणजे साडेतीन इंच शिल आपल्याला स्लीव्ज पाहिजे, अर्धा इंचाचं मार्जिन एक्स्ट्राचं ठेवायचं आहे. इथे साडेतीन इंचावरती मार्क सॉरी चार इंचावरती मार्क केलं आहे तर हाच मार्क इथे खाली जिथे कॅप हाईट आहे तिथे पण चार इंचावरती एक मार्क करून घ्यायचा आहे आणि ही लाईन सरळ आखून घ्यायची आहे.
हे पहा, आता जसं की मी तुम्हाला बोलले, आपण ही sleeves cutting केली कॅप हाईटनुसार योग्य मेजरमेंट करून, तर इथे पहा एवढाच मार्जिन शिल्लक राहतंय स्लीव्हजचं. म्हणजेच तर काय, तर हा जो स्लीव्हजचा भाग आहे हा एवढाच शिल्लक राहिलेला आहे फिटिंगचा, एक इंचाचा. ज्या बाजूने आपण फिटिंग करतो त्या बाजूने एकच इंचाचा हा मार्क शिल्लक राहिलेला एवढा एवढा. तर आता तुम्ही सांगा, यामधून आपण अर्धा इंच सिलाई मार्जिन सोडली, पुढच्या बाजूने क्वार्टर इंच दुमड सोडली, तर फक्त एवढासा भाग शिल्लक राहतो आपला स्लीव्हजचा, आणि ती स्लीव्ज काखेमध्ये व्यवस्थित बसत नाही. म्हणून तर या स्लीव्हजचं कटिंग आपण कशा पद्धतीने परफेक्ट करायचं आणि हा भाग कसा वाढवून घ्यायचा ते पाहणार आहोत. तर चला, इथपर्यंत तुम्हाला समजलं असेल. तर आता काय करायचं, इथे या बाजूने पुढच्या बाजूने सव्वा इंच मार्जिन वाढवून घ्यायचं, जसं की मी इथं ठेवलेलं आहे. म्हणूनच मी तुम्हाला सांगितलं की साडेपाच किंवा पाच सहा इंचापर्यंत तुम्ही पुढचा भाग वाढवून घ्यायचा आहे, कारण स्लीव्हचं मेजरमेंट आपण पुढच्या बाजूने वाढवणार आहोत. तर इथे सव्वा इंचाचं मार्जिन आहे. आता काय करायचं, इथे मध्य काढून घ्यायचं आहे साडेतीन इंचावरती. साडेतीन इंचावरती इथे एक मार्क करायचा आहे. आता हेवी साईज चेस्ट असेल तर तुम्ही तीन सव्वा तीन चारपर्यंत घेऊ शकता. आता कमी साईज आहे त्यामुळे मी इथं फक्त जो आपण पुढचा पॉईंट दिलेला आहे तिथं साडेतीन इंचावर मार्क केलेला आहे आणि जो सव्वा इंचाचा आपण पॉईंट दिलेला आहे त्या पॉईंटला फक्त अशा पद्धतीने गोल फिरवून घ्यायचा आहे आकार. अशा पद्धतीने आकार फिरवून घेतला आणि हा पॉईंट असा जुळवून घ्यायचा आहे. आता एवढं समजलं असेल तर आता दंडघेर किती आहे स्लीव्हचा ते पाहायचं आहे, कारण आपल्याला स्लीव्हचा दंडघेर मोजायचा आहे आणि दंडघेरानुसारच फिटिंग करायची आहे. तर ही मी चौतीस साईजची स्लीव्ज तयार केलेली आहे, त्यामुळे मी तुम्हाला इथं डायरेक्ट मापाच्या बाहीचाच दंडघेर ठेवून दाखवते. तर इथे माझ्या स्लीव्हचा दंडघेर आहे एवढा एवढा म्हणजे मी मोजते पण हे पहा, तर हा जवळजवळ सव्वा सहा इंच दंडघेर आहे. तर मी इथे दंडघेरावरती टिक केलेला आहे आणि हा आहे आपला कॅप हाईटचा पॉईंट. आता हा पॉईंट आणि हा पॉईंट जुळवून घ्यायचा आहे.
आता त्यानंतर इथे आपल्याला इथे आपण दीड इंच सिलाई मार्जिन सोडलं होतं, तर पुढे पण आपल्याला दीड इंच सिलाई मार्जिन सोडायचे आहे. इथे पुन्हा दीड इंचावर एक मार्क करायचा आहे आणि हा पॉईंट थोडासा असा वरच्या बाजूने जुळवून घ्यायचा आहे. आता हे पहा, आता हा वरचा आणि हा गॅप किती इंचाचा आहे हे एकदा चेक करायचा आहे. दीड इंच, इथे पण दीड इंचावरतीच मार्क करायचे आणि अशा पद्धतीने हा भाग थोडासा स्लीवचा खाली घ्यायचा आहे आणि इथे हा दीड इंच आणि हा दीड इंच सिलाई मार्जिन इथे वाढवून घ्यायचे आहे. आता तुम्ही चेक करा, इथे फक्त क्वार्टर इंचच आपलं बाहेरची बाजू शिल्लक राहत होती आणि इथं किती राहते पहा, तर दीड इंच म्हणजे अर्धा इंच सिलाईमध्ये जाऊन सुद्धा आपला एक इंच इथे शिल्लक राहील. अशा पद्धतीने तुम्ही छोट्या स्लीवचं हा जो भाग आहे फिटिंगचा हा वाढवू शकता. तर आता मी तुम्हाला कटिंग करून दाखवते. आता बॅक साईडचं कटिंग आहे आपण आहे तसंच करायचं आहे आणि पुढचा भाग जो आहे तो या पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. आता त्यानंतर हा फ्रंटचा आर्महोल जो आहे तोही आपण कट करून घेणार आहोत. अशा पद्धतीने छोट्या साईजचं स्लीवचं कटिंग इथे आपलं करून झालेलं आहे. हे पहा. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला अवश्य कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि खरंच काही समजलं नसेल तर कमेंट जरूर करा. कमेंट करून विचारा, म्हणजे तुमचे प्रश्न माझ्यापर्यंत पोहोचले तर मलाही तुम्हाला त्याची उत्तरं द्यायला सोपं पडेल. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पहा आणि कमेंट करून विचारा. समजलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि भेटूया चला पुढच्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.